डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती वैराग येथे मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी वैराग तालुका बार्शी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी गौतम बुद्ध तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच पुष्पहार अर्पण उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वैराग शहरामधून रॅली काढण्यात आली. सिद्धार्थनगरमधून सुरुवात केली. गांधी चौक, आझाद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामधून धम्म रॅली काढण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने महिला, मुली व तरुण मुले तसेच भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम तसेच सर्व महापुरुषांच्या नावाने घोषणा देऊन भीमसैनिकांनी मोठ्या जल्लोषात धम्म रॅली काढण्यात आली. त्यानंतर रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण 150 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भुमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मकरंद निंबाळकर, संगम डोळशे, विनय गोवर्धन, सभापती अजय काळुके, नगरसेवक श्रीशैल भानशंकर, विजय बापू वाघमारे, अमोल वाघमारे, बाबासाहेब बाबर, मनोज वाघमारे, दलित मित्र प्रशांत भालशंकर, नाना क्षीरसागर, विजय दत्तात्रय वाघमारे, जीवन चौधरी, साहेबराव सावळे, प्रफुल्ल भालशंकर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, महिला व भीम अनुयायी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक तसेच आभार दलित मित्र प्रशांत भालशंकर यांनी मानले. Bureau report, PK News, Vairag.